नमस्कार, तुमचं स्वागत आहे vrutant prasarakमध्ये, तसेच आपल्या या खास कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे संवाद नवीन संकल्पनांचा. आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक आठचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जय किशोर घोणे. आज आपण त्यांच्याशी अ, ज्या गप्पा मारणार आहोत, अ, प्रभाग क्रमांक आठ हा नेमका जो येतो हा एक अ, मुख्य करून ही बाजारपेठ येते, तर आपण अ, आज त्यांच्याकडून त्यांचे विजन जा जाणून घेऊया. अ, तुमचं स्वागत आहे जयजी.
नमस्कार, मी जय किशोर घोणे, प्रभाग क्रमांक आठमधून भारतीय जनता पक्षातून उमेदवार आहे.
अ, हं, हं, हं,
त्यामुळं मी तुमचा सर्वांचा, लोणावळ्यातील सर्व लोकांचा शतशः ऋणी आहे.
हं. बरं, अ, जयजी, जसं की आपण पाहतो अ, प्रभाग क्रमांक हा आठ मुख्य बाजारपेठ आहे, अ, तुमचे काय विजन आहे त्याच्यात?
मुळात आपला जे जो आठ नंबरचा प्रभाग आहे हा बाजारपेठ असल्यामुळं तिथं खूपशा समस्या आहेत की तसं जर बघायला गेलं प्रामुख्याने म्हणजे व्यावसायिकांची जर आपण समस्या बघायला गेलो गावातून आणि बाजारपेठ असल्यामुळं सगळ्या येण्या जाण्याचा वाटच आपली बाजारपेठेतूनच आहे गावाची.
बरोबर. हं. अगदी बरोबर. हो हो.
त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर विचार करायला गेलं तर वाहतुकीसाठी काहीतरी उपाययोजना असणं तिथं खूप गरजेची आहे.
अगदी बरोबर. हो.
आणि त्याच्यासाठी माझं खूप छान एक नियोजन आहे, ब्ल्यू प्रिंट माझी आपली तयार आहे.
हं. हो हो.
ह्याची मला म्हणजे आपल्या लोणावळ्याकरांनी, माझ्या प्रभागातील लोकांनी मला खरंच एक संधी द्यावी आणि मी ती खरंच तुम्हाला त्या संधीचं सोनं करून दाखवेल.
हं. बरोबर. अ, जसं की तुम्ही आत्ता सांगितलं की वाहतूक कोंडी जी होते त्या ठिकाणी अ, आणि तुमचं त्याच्यासाठी एक विजन पण आहे, तुमचं एक ब्लूप्रिंट पण आहे, ती तुमच्या मनातमध्ये आत्ता सध्या तुम्ही ती जाहीर करणारच आहे. नक्कीच तुम्हाला प्रभाग क्रमांक आठ अ, मधील अ, जे मतदार तुमचे जे आहेत, तुमचे लाडके मतदार, तुम्हाला त्याचं ती संध संधीचं त्या सोनं करणारच आहे. पण अ, मी तुमची एक अ, त्या मला मला असं सांगावंशी वाटेल की तुम्ही जे आता त्या प्रभागामध्ये आता जे काम करतायत बरं का, गेली पाच वर्ष मी बघतो म्हणजे जे अ, कोणी अ, गरीब वृद्ध असतील किंवा काही अ, विद्यार्थी असतील, तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना जी मदत करता, म्हणजे हे तुम्हाला कसं सुचलं, हा म्हणजे हे कसं?
कसं आहे, परमेश्वरांनी सगळं काही दिलेलं आहे सर्वांना, पण एक आपण पण आपल्या गावाशी, आपल्या समाजाशी एकनिष्ठ असणं लय गरजेचं आहे.
बरोबर.
आपण म्हणत नाही की म्हणजे जे आहे ते सगळंच, पण थोडंफार खारीचा वाटा का ना कोणी पण उचलावा, ज्याच्यातून समजा विद्यार्थी असेल किंवा कोणी गरजू असेल त्याला आपल्याला जेवता जेवढी होता होईल आपण त्याला जर सहकार्य करू तर त्याचं काहीतरी त्याचं पुढं त्याचं का काहीतरी कल्याण होईल.
हो हो. बरोबर.
विद्यार्थी असेल तर आपण त्याला शिक्षणामध्ये काही योगदान केलं, काही गोष्टी हे केल्या तर पुढं तो सुधारेल, त्याची पुढची येणारी जनरेशन सुधारेल.
हो.
ते शिक्षण एक असं आहे की आयुष्यात पैशापेक्षा शिक्षण, एज्युकेशन एवढं महत्त्वाचं आहे की ती पुढची येणाऱ्या सगळ्या पिढी सुधारेल, हे महत्त्वाचं.
बरोबर. बरोबर. हो हो बरोबर. तुम्ही हो हो बरोबर. तुम्ही जसं की आता सांगितलं, उल्लेख केला की विद्यार्थ्यांना शिक्षण आता पैशापेक्षा शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण शिक्षण जर घेतलं तर आपल्याला पुढची जी मार्ग आहेत ती मोकळी करता येतात. आणि दुसरी गोष्ट प्रमुख मला असं सांगावं लागेल की बाजारपेठेमध्ये तुम्ही आपण एकाच म्हणजे वर्गमित्र आहोत आणि त्याच्यामुळे तुम्ही मला जसं सांगितलं आपला हा जो जो पॉडकास्ट आता होत होता त्याच्या अगोदर आपण गप्पा मारत होतो, तुम्ही सांगितलं की मुख्य बाजारपेठ जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी नवनिर्माण काहीतरी करणार आहे, तर त्याचं
नाही नाही खरंच बाजार बाजारपेठेमध्ये आपल्या प्रभागामध्ये खूप काही करण्यासारखं आहे आणि ते केलंच पाहिजे. म्हणजे मुळात जर बघायला गेलं, आज लोणावळा हे आपलं एक थंड हवेचं ठिकाण आहे. आज इथं पाऊस यंदाच्या वर्षीसुद्धा आपण पाहिला की किती प्रमाणात पडतोय, किती होतोय.
हो बरोबर, हो हो
आज गेले म्हटलं तर आपण सहा महिन्यापेक्षा जास्ती झालं की आपल्या लोणावळ्याला पाऊस झाला आणि खूप अतिप्रमाणात झाला तो.
बरोबर. हो हो हो.
तर माझ्या चौकामध्ये आपली अशी संकल्पना आहे की काहीतरी त्या दृष्टीने जी आपली नदीच्या आसपासची जी काय घरं असतील, जे काय सोसायटी असेल किंवा जी काय वस्ती असतील, तिथं काहीतरी त्यांच्यासाठी आपण विजन केलं पाहिजे, काहीतरी चांगलं केलं पाहिजे.
घर आहे. हो हो. हं. हं, हं, हं.
आणि तसे माझं ते विजन पूर्ण रेडी आहेत, माझ्या संकल्पना रेडी आहेत.
बरोबर.
ब्लू प्रिंट मी म्हटलो तुम्हाला मगाशी जसं की माझी ब्लू प्रिंट रेडी आहे, त्या सगळ्या गोष्टी माझी म्हणजे माझे मी सगळा सर्वे केला आहे त्या गोष्टींचा आणि ते मला नक्की करण्याची संधी माझ्या जनतेने द्यावी, माझ्या प्रभागातल्या लोकांनी द्यावी, ही माझी विनंती.
हो. हो हो हो. हो हो हो. हो हो हो. नक्कीच नक्कीच. कारण तुम्ही आत्ताच जसं सांगितलं की आपला लोणावळा हा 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 एक पर्यटक क्षेत्र असल्यामुळे इथे पर्यावरणाचा जो आपल्याला पाऊस तुम्ही बोलले की आता जाता जात नव्हता तो पाऊस, आपण कधी म्हणजे पाऊस पडला की पहिलं आपली जी हुडको कॉलनी आहे तर त्या आपल्या लोकांवर जसं की तुम्ही सांगितलं की त्यांच्यासाठी तुमचं एक नियोजन जे आहे का त्यांनाही तुम ते विजन ते तुमचं आहे त्यांच्या भोवती, तर ते ऐकायला आवडेल थोडंसं.
पर्यटक नदी म्हणजे हुडकोच नाही, तसं हुडकोच म्हटलं तर बरेचसे आपले परिसर आहेत जे, म्हणून तर मी त्यासाठी एकच शब्द वापरले की पर्टिक्युलरली कुठला एरिया म्हणण्यापेक्षा मी म्हटलो काय की एक नदीच्या किनारे असलेल्या ज्या काय वस्ती आहेत ह्या सगळ्या लोकांचा विचार करून आणि आपल्या गावातली ही सगळी लोकं म्हणजे आपली भाऊबंदिलकी, यांच्यासाठी आपण जर काय करू शकलो नाही तर त्या गोष्टीचा फायदा काय.
बरोबर. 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 बरोबर.
आज आपण आज आपल्या प्रभागामधून आपण निवडून आतमध्ये घेतोय.
बरोबर.
आज नगरसेवक नगरसेवक म्हणजे काय, आज एक आपण सेवक आहात, आपण ते आपल्या वार्डातल्या लोकांची सेवा करणं हा उद्दिष्ट प्रथम असणं गरजेचं आहे.
बरोबर. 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 बरोबर.
मग त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. आता एक घर आहे, त्या घरामध्ये जर आपण आपल्या घरातल्या जशा एक एक गोष्टी गरजा भागवतो, काय कशा सगळ्या गोष्टी आपण बघतो, तसं आज प्रभाग म्हटलो तर आज तो प्रभाग म्हणजे आज एक माझं एक कुटुंब आहे.
बरोबर हो. बरोबर हो.
ते ते कुटुंब माझं असल्यामुळं तिथल्या सगळ्या समस्या असू, ज्या काही गोष्टी असू, त्या सगळ्या प्रकारे मला कशा प्रकारे मी तिथं त्या सॉल्व करू शकतो किंवा त्याला कशा प्रकारे मी मार्ग काढू शकतो आणि किती मी चांगल्या प्रकारे ते मी म्हणजे घडवू शकतो, घडवून आणू शकतो तिथं, हे खूप गरजेचं आहे.
हो. हो. बरोबर. बरोबर हो. बरोबर हो.
त्यामुळं त्याच्यासाठी मी म्हटलो ना की जी ब्लू प्रिंट आहे ती काय आता म्हणजे अशी दोन शब्दात सांगण्यासारखी नाही आहे, पण ती आम्हाला म्हणजे आमच्या लोणावळ्याकरांनी
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मी मी उल्लेख केला अ, नगरसेवक हा बाळकडू हा तुमच्या घरातनंच तुम्हाला मिळालेला आहे की भ ब- आपल्या घरामध्ये नगरसेवक झालेले, नगराध्यक्ष झाले, उपनगराध्यक्ष झालेले आहेत, तर हा जो बाळकडू मिळालेला आहे, मग तुम्हाला अ, नगर नगरसेवकच का असं का वाटलं?
नगराध्यक्ष झालेले नगराध्यक्ष झालेले नगरसेवक म्हणजे एक बघा, नगराध्यक्ष हा आपला नगराध्यक्ष एक उमेदवार आहे, नगरसेवक पण हा एक उमेदवारच आहे.
बरोबर.
पण ही आता माझी सुरुवात आहे आणि मी नगराध्यक्षपदासाठी किंवा पण नगरसेवक म्हणून आपली जर्नी सुरू करावी, एक एक पाऊल म्हणजे स्टेप बाय स्टेप जावं, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं की पाया मजबूत असणं लय गरजेचं आहे.
बरोबर, हो. बरोबर, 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 अगदी बरोबर आहे. हो हो हो.
आणि सगळ्या समाजामध्ये माझ्यापेक्षा पण म्हणजे आपल्या जे काही लोणावळा शहर आहे आहेत आपल्यापेक्षा सम सगळ्या समाजाची लोक आपल्यासोबत राहतात, उठतात, बसतात.
हं, हं, हं. बरोबर बरोबर.
आज नगरसेवक असू किंवा नगराध्यक्ष असू, पण ते योग्य उमेदवार असणं तिथं खूप गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
अगदी बरोबर, हो. बरोबर.
आणि नगरसेवक न आपल्या
एक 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 टप्प्याने जावं लागतं. तर अ, मी तुम्हाला अजून एक अ, प्रामुख्याने असं सांगेल का बाजारपेठमध्ये जी ट्रॅफिक जी होती आहे आता त्याच्यावरती तुमचं म्हणजे काय म्हणजे काय नियंत्रण काय असणार, म्हणजे काय तुमचं त्याच्याबद्दल विजन आहे?
आज बाजारपेठमध्ये आपले बाजारपेठ सुधारण्यासाठी खूप गरजेची आहे. आज तिथं भाजी मार्केटचा प्रश्न असो, सगळ्यात मुळात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, काहीतरी तिथं सुधारणा होणं गरजेची आहे.
हो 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 बरोबर. हं.
आज बाजारचं बाजारपेठ ही आपल्या लोणावळा शहरातली मध्यमस्थानी असलेली, नगरपालिकेच्या सगळ्यात जवळ असलेली म्हणजे एक ठिकाण आहे ते.
अगदी बरोबर. क्या बात है, क्या बात है.
आज त्या ठिकाणी पर्यटक लोकही येतात.
बरोबर बरोबर, हो. हं, हं, हं.
आता एकविरा हे आपल्या देवस्थान आहे, लोणावळा हे थंड थंड हवेचं शहर आहे, त्यामुळे आपल्या लोणावळ्याकडे येणाऱ्या पर्यटकांचा, मुंबईकर असू, पुणेकर असू किंवा कुठलेही पर्यटक असू, त्यांचा सगळ्यांचा कल भरपूर प्रमाणात आहे.
देवस्थान. हो. शहर आहे. हं. बरोबर.
मग ह्यांच्यासाठी पण आपण काहीतरी सोयीसुविधा करणं खूप गरजेचं आहे. तर वाहतुकीचा प्रश्न, आता जे व्यापारी लोक आहेत, जे माझे व्यापारी बंधू आहेत, व्यापारी माझ्या भगिनी आहेत ज्या व्यावसायिक वगैरे, आज प्रा तिथं जर वाहतूक व्यवस्था जर व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना तो व्यवसाय भेटत नाही.
बरोबर. हं, हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
पोलिसांची म्हणजे सारखी तक्रार होत असते, गावातल्या लोकांनाही सारखी तक्रार होत असते, गाडी लावता येत नाही कुठं वगैरे.
हं. हो.
मग काहीतरी त्यासाठी करणं खूप गरजेचं आहे.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर. तर अ, हे होते अ, प्रभाग क्रमांक आठमधील जय किशोर घोणे यांचं विजन एकदम पक्कं आहे. त्यां त्यांनी जसं की सांगितलं, मुख्य बाजारपेठ ही आपल्या लोणावळ्यातील हे एक हृदयाचं स्थान आहे, त्याच्यामध्ये त्यांना काहीतरी घडवायचं आहे आणि मतदार त्यांना येणारी ही जी निवडणूक आहे तो निकाल देणारच आहे. तर अ, तुम्ही जाता जाता मतदार अ, काय सांगाल तुम्ही?
मतदारांना जाता आता एवढंच सांगेल की अजून खूप काही गोष्टी आहेत, म्हणजे एक दोन गोष्टी म्हणजे प्रफुल्ल भाऊंनी जी मला आता संधी दिली बोलण्यासाठी त्यांचं पण मी शतश आभारी आहे खूप.
हं. हं.
पण एक दोन गोष्टी अजून बोलू इच्छितो की आपल्याला आपल्या प्रभागामध्ये म्हणा किंवा आपल्या बाजारपेठेमध्ये म्हणा किंवा लोणावळा शहरामध्ये म्हणा, क्रीडा संकुलन उभारणं खूप गरजेचं आहे विद्यार्थ्यांसाठी.
हं. हं. हं, हं, हं. हं.
दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षणासाठी लोणावळा म्हणजे ट्वेल्थनंतर आपल्याला पुण्याला जावं लागते किंवा कुठेही बाहेर कॉलेजला जावं लागते किंवा नेटची परीक्षेसाठी नेटची तयारी करण्यासाठी बाहेर जावं लागतं आहे.
बा हो, हो. अगदी बरोबर. हो हो.
त्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा वेळ ट्रॅव्हलिंगमध्ये जास्ती जातो सर.
अगदी बरोबर बरोबर.
त्यासाठी त्यांच्यासाठी आपण जर काय करू शकलो, मी एक आहे, माझ्यासारखे असे आपले सगळे उमेदवार असतील, नगराध्यक्ष असतील, सगळी टीम आपण मिळून त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करूया की ज्या आपल्या गावातील विद्यार्थी आहेत की त्यांच्या त्यांना लोणावळा सोडून बाहेर जाण्याची गरज म्हणजे वेळ नाही यावी.
हो. बरोबर. बरोबर.
त्यांच्या U P S C, M P S C जे काही हे असे एक्झाम असतील त्याचे पण ते परीक्षा आपल्या लोणावळ्यात राहूनही ते करू शकतात.
हो हो. मी तुम्हाला या ठिकाणी अजून एक असं बोलेल की जसं तुम्ही विद्यार्थ्यांचा विचार करताय, तुम्ही तरुणांचा पण विचार करा. त्यांनाही पुण्यामध्ये जावं लागतं किंवा मुंबईमध्ये जावं लागतं आणि अशा काहीतरी तुम्ही जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज पण आपल्या माध्यमातून तुम्ही करा.
नक्की.
मी तुम्हाला याच सांगाल आणि आपण त्यांच्यासोबत अशाच चर्चा पुढं चालूच ठेवणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं की गुलाल हा नक्की ते उधळणारच आहेत आणि जशी की निवडणुकीचा रिझल्ट लागला की आपला परत एक इंटरव्ह्यू परत होणारच आहे. तत्पूर्वी आपण थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.